केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीने विकसित कृषी संकल्प अभियान परंडा तालुक्यातील भोंजा, मुगाव, अनाळा, सिरसाव, वाकडी आणि भांडगाव या सहा गावास गुरुवार पाच रोजी कृषी विभागाच्या वतीने विविध मोहिमेसंदर्भात अभियानामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर झगडे, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर वरिष्ठ शास्त्रज्ञ धुमाळ, डॉक्टर रंजन सिंग, डॉक्टर निलेश गायकवाड, डॉक्टर मंजुनाथ हे उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कृषी विभागाच्या वतीने उपकृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी अर्नाळे, उपकृषी अधिकारी हंगे बी, सहाय्यक कृषी अधिकारी भाग्यवंत व्ही एन, कृषी मित्र गणेश नेटके, पीक विमा प्रतिनिधी एस जगताप, एम थिटे, सहाय्यक कृषी अधिकारी शिंदे यांच्यासह शेतकरी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर भोंजा गावातील शेतकरी प्रकाश नेटके, सदस्य रवींद्र मोरे, व्हाईस चेअरमन सतीश नेटके, रोजगार सेवक विकास रणवरे, बागायतदार अमोल मोरे, आरोग्य समिती बालाजी नेटके, प्रदीप नेटके, बाळासाहेब नेटके, सागर भांदुर्गे, बागायतदार प्रवीण पाटील, गणपती कोंडलकर, रणजित नेटके, देविदास सरवदे, विष्णू मोरे, बापूराव नेटके, राम घाडगे, लहू जाधव, सूर्यकांत नेटके, नंदराम मोरे, प्रदीप मोरे, बापू सरवदे, अशोक सुतार, परमेश्वर नेटके, गुरुदास नेटके, भैरवनाथ मोरे, अजित नेटके, तुषार नेटके, रुपेश भांदुर्गे, ऋषीनाथ नेटके, हनुमंत घाडगे, शहाजी नेटके, जीवन मोरे, सदाशिव मोरे, अजित नेटके, रणजित नेटके, संदीपान नेटके, राजेंद्र मोरे, मोहन थोरात आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी उपस्थितांचे आभार कृष्णा मांजरे यांनी केले. प्रतिनिधी हारून शेख.